हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या आजच्या मिनी व्लॉगमध्ये. आजचा हा मिनी व्लॉग असणार आहे आणि एक दोन तीन दिवसापासून सर्दी जरा भयानक झालेली होती, त्यामुळे व्लॉग्स वगैरे मी काहीच बनवले नाही आहेत. सो आज एक स्पेशल गेस्ट येणार आहेत काव्याला भेटण्यासाठी, तोही तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसेल. आणि काव्या तिच्या फ्रेंडसोबत जेवत जेवत असताना काहीतरी गप्पा मारत होती आणि एवढी मोठी गोष्ट ती बोलता बोलता बोलून गेली ना, तर तुम्ही नक्की ऐका ह्याच व्हिडिओमध्ये.
आपण जर कमी पैसे आ- बोललो
हम्म.
तर आपल्यापाशी कमीच राहणार आणि खूप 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 जाणार आपले पैसे वेस्ट.
हम्म. हम्म. मग काय म्हणायचं आपण?
म्हणायचं की आप- आपल्या पै प- पप्पांपाशी खूप सारे पैसे.
खूप सारे पैसे म्हणलं की खूप येतात है ना?
हम्म.
Very good. काव्याचे पप्पा लास्ट वीकमध्ये गेले होते कोकणामध्ये, तिथून त्यांनी दोन तीन कलिंगड आणले होते. त्यातलंच एक कलिंगड आज मी कट करत आहे आणि होपफुली हे गोड असावं. Who is crying? Who is crying? बघूयात आपण आता. हा आ हवा तेवढा गोड नाही निघाला ना, पण हा आमची मनी सुस्त झाली आहे, सुस्त. आत्ता जस्ट झोपेतून उठली आहे. तिच्यासाठी एक छान असं सरप्राईज आहे, बट तिला नकोच आहे ते. काय आहे पाहायचं आहे ना तुला सरप्राईज? थोड्याच वेळात ते येणार आहे पार्सल, थोड्याच वेळात पाहायचं आहे ना? आत्ता जस्ट मला फोन आला होता की पार्सल येत आहे तुमचं.
ते आहे पप्पा.
नाही, that is the surprise. <laughs> अर्धा कट केला कलिंगड आणि तोच डायरेक्टली मी फ्रीजमध्ये ठेवते, थंड व्हावा थोडा वेळसाठी म्हणून. <laughs> धमा, कसं वाटलं सरप्राईज?
चांगलं.
<laughs> चलो जा जा मध्ये.
मी त्याला दाखवलं तर घालतात म्हणजे कापतात.
वा,
मून पण येतो बघ ना.
हाय.
हाय. कोण आले? ही कोण आहे काव्याची?
माऊ.
कोणती माऊ आहे?
माहिती नाही.
अय्यो,
<laughs>
डॉक्टर रेणू माऊ. डोकं कापू नको आमचं.
ए.
हा ना, अगं डायरेक्टली ती डायरेक्ट वरचं तरी घेते नाही तर खालचं तरी घेते.
डोकं कापू नको आमचं.
तर आत्ता जस्ट रेणूला मी सोडून आली. तिची मुंबईची गाडी होती ॲक्च्युली, तिला मुंबईला पोहोचायला पण लेट होणार होता. सो त्यामुळे ती आता गेलेली आहे. आणि आईनी माझ्यासाठी मस्त हे तिळाचे लाडू दिलेले आहेत. छान वाटलं, म्हणजे ती आली वेळात वेळ काढून. तिचं कॉलेजचं काम होतं खरं तर, पण त्यातही ती काव्यासाठी आली पण. आणि थोड्या वेळासाठी का होईना पण आम्ही गार्डनमध्ये एक फेरफटका म्हणून जाऊन आलो. आणि मग गार्डनमधून लगेच तिकडून तिकडेच ती गेली, कारण लेट होत होता. ती एकटीच होती मग ट्रॅव्हलिंगला पण, त्यामुळे मग गेली. सो एक बरं वाटतं ना, म्हणजे माहेरचं कुणीतरी एखादं व्यक्ती आलं भेटायला वगैरे तर एकदम फ्रेशनेस वाटतो. आणि आठ दिवसापासून <laughs> सर्दीचा त्रास खूप झाला मला ॲक्च्युली. सो तिला भेटून एक थोडंसं फ्रेश वाटलं. आणि चला पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये परत भेटूयात आपण. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. काही सजेशन असेल तर प्लीज मला सजेशन सांगत जा. सो हा आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. पुन्हा भेटूयात एका छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.